काल रात्रीपासूनच amit shah हे कोल्हापूरमध्ये मुक्कामी आहेत. कोल्हापूरमधील अंबाबाईचं दर्शन घेऊन amit shah आज रत्नागिरी आणि सांगलीला रवाना होणार आहेत. संध्याकाळी दौरा आटपून amit shah पुन्हा एकदा कोल्हापूरमध्ये येतील अशी माहिती आहे. तर amit shah हे काल रात्रीपासून कोल्हापूरमध्ये मुक्कामी थांबलेले आहेत. आज ते कोल्हापूरमध्ये अंबाबाईचं दर्शन घेणार आहेत आणि त्यानंतर ते रत्नागिरी आणि मग सांगलीकडे रवाना होतील अशी माहिती मिळते आणि त्यानंतर पुन्हा एकदा ते कोल्हापूरमध्ये परतणार आहेत. आणि याविषयी अधिक अपडेट्स घेऊयात. शेखर पाटील आपले प्रतिनिधी कोल्हापूरवरनं आपल्यासोबत आहेत. शेखर, amit shah काल रात्रीपासून कोल्हापूरमध्ये मुक्कामी आणि आज ते अंबाबाईच्या दर्शनासाठी आता पोहोचणार आहेत, काय माहिती मिळते?
गुरु, काल रात्री अकरा वाजता amit shah जे आहेत ते कोल्हापूरमध्ये दाखल झालेले आहेत. कोल्हापुरातल्या पंचशील हॉटेल या ठिकाणी ते मुक्कामी आहेत. रात्री त्यांनी काही पदाधिकाऱ्यांसोबत कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा आढावा देखील घेतलेला आहे आणि आज पुन्हा एकदा ते काही पदाधिकाऱ्यांची भेट घेतल्यानंतर आता आई अंबाबाईच्या दर्शनाला काही वेळातच या ठिकाणी येणार आहेत. आजचा दौरा जर त्यांचा बघितला तर कोल्हापुरातल्या आई अंबाबाईच्या दर्शनानं आजच्या दिवसाची ती खरं तर सुरुवात करणार आहेत. आज त्यांच्या महत्त्वपूर्ण चार सभा होणार आहेत आणि त्या चार सभांपैकी दोन सभा ज्या आहेत त्या महाराष्ट्रामध्ये असणार आहेत. एक सभा जी आहे ती सांगलीमध्ये असणार आहे तर दुसरी रत्नागिरीमध्ये. खरं तर या दोन सभांऐवजी व्यतिरिक्त कर्नाटकातील हुक्केरी या ठिकाणी देखील त्यांची सभा होणार आहे आणि रात्री उशिरा गोव्यामध्ये ते जाणार आहे. त्यामुळे नक्कीच आजच्या पूर्ण दौऱ्यामध्ये त्यांच्या चार महत्त्वपूर्ण सभा आहेत, त्यामधल्या दोन महत्त्वाच्या सभा ज्या आहेत ते कोल्हापूर, सांगली आणि रत्नागिरी या दोन ठिकाणी असणार आहेत.
हम्म
काही वेळातच आता ते आपल्या दौऱ्याला सुरुवात करणार आहेत. आई अंबाबाईचं दर्शन घेणार आहेत. अंबाबाईच्या दर्शनासाठी खरं तर या ठिकाणी बघितलं तर मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आपण ही दृश्य पाहताय. काही वेळातच आई अंबाबाईच्या दर्शनाला ते या ठिकाणी दाखल होतील. दर्शन घेतल्यानंतर ते पुन्हा एकदा हुक्केरी या ठिकाणी जी सभा आहे बेळगावमध्ये त्या ठिकाणी ते जाणार आहेत आणि त्या ठिकाणाहून पुन्हा एकदा रत्नागिरीकडे ते रवाना होणार आहेत आणि रत्नागिरीवरून थेट सांगलीतील विटा या ठिकाणी जी सभा होणार आहे संजय काका पाटील यांच्या सभेसाठी ते दाखल होणार आहेत.
हम्म
तर त्याची जे तयारी देखील दोन्ही सभांची या ठिकाणी पाहायला मिळते. तत्पूर्वी amit shah जे आहेत ते काही वेळातच या ठिकाणी पोहोचतील आणि त्यांची तयारी देखील या ठिकाणी बघितली तर बंदोबस्त कडक या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि काही वेळात ते दर्शन घेऊन आपल्या आजच्या दिवसाची सुरुवात करणार आहेत.
बर हम्म बरोबर तर हम्म हम्म बरोबर तर थोड्याच वेळामध्ये amit shah या ठिकाणी अंबाबाईचं दर्शन घेण्यासाठी पोहोचणार आहेत.
गुरु.
धन्यवाद शेखर या सगळ्या सविस्तर.